मित्रांनो नमस्कार, रुपेश कोलते. आपल्या आज कोकणातला तिसरा दिवस खारेपाटणला आलो आहे. खारेपाटण तर थोडंफार मार्केट केलं आणि आपण आता इथे खारेपाटणमध्ये जे प्रसिद्ध असं देवालय आहे कालभैरव, त्या ठिकाणी आलो आहोत. श्री काळभैरव देवस्थान बहात्तर गावांचं हे अधिष्ठान आहे, देवालय आहे. मी नेहमी खारेपाटणला आलो की ते जरूर भेट देतो. बाजारपेठेमध्येच आहे. चला आपल्याला दाखवतो हा एंट्री गेट. वा, कमानाची बांधकाम कोणी केलं आहे ते यांची नावं दिलेली आहेत इथे. मालती मधुकर गुरव, मधुकर शंकर गुरव. त्यानंतर ह्यांचा इथे एक बॅनर आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे बघा, बहात्तर खेड्यातील एकशे एकोणतीस देवांचे आराध्य जागरूक देवस्थान कालभैरव मंदिर. ट्रस्ट नंबर दिलेला आहे. आता हा कार्यक्रम आहे दोन फेब्रुवारीला, त्या कार्यक्रमाची इथे रूपरेषा दिलेली आहे. आठ वाजताना सकाळी दोन फेब्रुवारीला लघु लघुरुद्र आहे. वेगवेगळे असे रविवार सोमवार कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा दिलेली आहे. महाप्रसाद कधी आहे, काय आहे, कार्यक्रमाची इकडे जय्यत तयारी चालू आहे. इकडे असे स्टॉल वगैरेसाठी जागा करतायत, पाळणाघर वगैरे लागला आहे. आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये, गेटच्या आतमध्ये एंट्री मारली आहे. जागा आहे बघा, परिसर केवढा छान आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे, कुशीत आहे. कोकण म्हटलं तर कोकणला तोडच नाही आहे आपल्या. असं मन तुमचं हलकं होऊन जाणार कोकणात आलात तर. बघा मंदिर बघा बाहेरून किती मोठं मंदिर आहे. या मंदिराच्या अवतीभोवती ही सगळी जागा आहे, हा सगळा परिसर आहे. कृपया चप्पल व बूट बाहेर काढावीत. ओके, आपण आता आपल्या इकडे बाहेर चप्पल काढून आता आतमध्ये जाऊया. हे व्हिडिओच्या मार्फत आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
किती भव्य दिव्य कोरीव बांधकाम आहे बघा. अजून आपण आतमध्ये अजून जायचं आहे, मन तुम्हाला एकदम प्रसन्न करून जाईल. इथे तुळस आहे बाहेर. कालभैरव दुर्गादेवी मंदिर ट्रस्ट खारेपाटण विश्वस्त मंडळ यांची नावं आहेत. अध्यक्ष मधुकर शंकर गुरव, उपाध्यक्ष सुभाष भास्कर ठाकूर देसाई, सचिव नंदकिशोर कोरगावकर, उपसचिव खजिनदार, सगळे सभासद आहेत. हा इथे त्यांचा क्यू आर कोड दिला आहे. आपल्याला जर देणगी द्यायची असेल तर तुम्ही ह्या क्यू आर कोडला स्कॅन करून देणगी देऊ शकता. दिनांक तीन फेब्रुवारीला राजोपचार पूजा व अभिषेक सोहळा आहे, त्याची पूर्ण माहिती. हा काळभैरवचा इतिहास आहे आणि तो पूर्ण असा त्यांनी इथे मांडलेला आहे की ह्या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे काय नाही. माझ्या व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे मंडळाचं जे विश्वस्त मंडळ आहे मंदिराचं, त्यांनी छान प्रकारे इथे त्याची माहिती दिलेली आहे, जेणेकरून जे नवीन भाविक, चालेल ना शूट केलं, जे नवीन भाविक येतील. बघा आपण आता मंदिरामध्ये एंट्री केली आहे. किती सुंदर असं त्यांनी बाहेरगावचे जे मंदिर असतात ना अशा प्रकारे त्यांनी काम केलं आहे. किती शांत प्रसन्न वाटतंय बघा. वरती गाभारा वगैरे बघा. कर्नाटक नटराजांची मूर्ती आहे. इथे छोटे छोटे बारीक बांधकाम दिलेले आहेत. हे देणगीदारांची नावं आहेत. कोणी कोणी काय काय दिलं आहे, कुठल्या गावचे आहेत ते सर्व दिलं आहे. आपण आता दर्शन घेऊया.
तुमच्या पद्धत तुमच्या पद्धतीने करा. हे विषय सांगितलंय.
श्रीदेव कालभैरव देवस्थानची मूर्ती.
मंगळाचं सत्य आहे, मंगळाचा आहे, त्रास होतोय ना? तुमच्या तुमच्या पद्धतीने करा. मी दिलाय तुम्हाला असं.
हे श्रीदेव कालभैरवांचं देवस्थान, श्री गणेश व शंकराची पिंडी आहे इकडे. एवढं सुंदर मंदिर बांधलंय ना, मी आलो की नेहमी येतो या मंदिरामध्ये. इथे तुम्ही देणगी वगैरे किंवा तुम्हाला काही टाकायचं आहे दानपेटीमध्ये तर टाकू शकता. इथे श्री देवी जोगेश्वरी म्हणून आहे माता, मातेचं मंदिर आहे हे छोटंसं. गावातले स्थानिक बसलेत पुजारी वगैरे किंवा गाराणे घालणारे. इथे परत माहिती आहे बघा, बहात्तर श्रीदेव कालभैरव मंदिर खारेपाटण बहात्तर खेड्यांचे आराध्य जागृत देवस्थान. कुठले कुठले कार्यक्रम होतात वर्षभर त्याची थोडक्यात ठळक माहिती दिलेली आहे याच्यामध्ये. आपलं नाव काय?
माझं अशोक गोविंद धुमाळ.
नमस्कार सर.
हं.
इथे असं त्यांनी
हे बघा, ह्याच्यात माहिती आहे.
हे पूर्ण बुक आहे. या बुकामध्ये आपल्याला जर याची माहिती घ्यायची असेल तर आपण हे बुक इथे येऊन खरेदी करू शकता. हे मंदिराकडून आहे
ठीक आहे.
कमी याच्यामध्ये. बघा, आपण आपल्या प्रेक्षकांना इथे व्हिडिओच्या मार्फत दाखवतोय. आपलं नाव काय सर?
रुपेश नारायण चव्हाण.
आपण इथे काय म्हणजे
मी इथे अकाउंटंट अकाउंटंट म्हणून काम करतो.
ओके, एक थोडक्यात दोन मिनटं द्या ना माहिती मंदिराच्या इतिहासाबद्दल थोडक्यात.
ट्रस्ट. त्यातच माहिती दिली तीच आहे ती.
नाही वैशी अजून काय आहे काय नाही, आता कार्यक्रम आहे परवा, अजून काय सांगू इच्छिता तुम्ही, काय बोलू इच्छिता?
आमच्या इथे कालभैरव यात्रा दरवर्षीप्रमाणे माघ वसंत पंचमीला असते.
हं, हं,
ही यात्रा दोन दिवसाची असते. आमचे कालभैरव देव हे बहात्तर खेड्यांचे अधिपती आहेत.
हं,
तर ह्या यात्रेला ह्या बहात्तर खेड्यांमधून मुंबईपासून पूर्ण जगा जगातले जगापासून माणसं इथे यात्रेला येतात दरवर्षी.
हं, हं,
तसंच आमचा कालभैरव देवांचा वर्धापन दिन असतो अकरा मे दरवर्षीप्रमाणे अकरा मेला असतो.
हं.
तसंच आमचं दुर्गादेवी मंदिर आहे, वरती क खारेपाटण किल्ला आहे, त्या किल्ल्यावर दुर्गादेवी मंदिर आहे, तिथे आमचा वर्धापन दिनाचा उत्सव असतो, तिचा एकोणीस मेला.
हं. हं.
त्यानंतर आमचा श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात दुसऱ्या मंगळवारी एक उत्सव असतो, तेव्हा पण महाप्रसाद असतो.
हं.
ह्या वर्धापन दिनाला पण महाप्रसाद असतो, दोन्ही वर्धापन दिनाला. त्यानंतर आमचा एक ललित कार्यक्रम असतो, म्हणजे कालभैरव देवांची जयंती असते, ती अष्टमीला जयंती असते.
हं.
तर त्या अष्टमीच्या पूर्वी पूर्वी आठ दिवसापासून तो उत्सव सुरू होतो. हा दहा दिवसाचा उत्सव असतो, त्यांची समाप्ती असते.
हं.
त्यावेळी आमची पालखी प्रदक्षिणा वगैरे होते, गायनांचा कार्यक्रम असतो. तसंच आमच्या यात्रेच्या वेळी पण पालखी प्रदक्षिणा असतात. आणि ह्या वर्षी दुसऱ्या दिवशी एक नवीन वि विधी चालू केली आहे, राजोपचार पूजा.
हं.
त्यामध्ये चौसष्ट विधी असणार आहेत, अकरा ब्राह्मण असणार आहेत.
हं.
ते अकरा ब्राह्मण ते देवावर अभिषेक करणार. असं तो राजोपचार पूजा हा विधी एक नवीन कार्यक्रम ठेवला आहे.
हं.
असे आमचे दरवर्षाचे कार्यक्रम असतात.
बघा, खूप चव्हाण साहेब आहेत तिथले, जे आपल्या अकाउंटंट सगळं सांभाळतात त्या मंदिराचं. त्यांनी छान पद्धतीने माहिती दिली आहे. आपण इकडे खारेपाटणला आलात तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. कालभैरव यांची ही प्रतिमा आहे बघा. तर धन्यवाद चव्हाण साहेब, तुम्ही छान प्रकारे आपल्याला माहिती दिलीत मंदिराची. मंदिराचा परत एकदा परिसर दाखवतो. आतमध्ये तुम्हाला एवढं प्रसन्न वाटेल, छान वाटेल. मला मी नेहमी आलो की नेहमी येतो. तर मी हा माझा व्हिडिओ इथे स्टॉप करतो आहे. एक आपला आलो होतो कोकणामध्ये खारेपाटणला, तर एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे आपल्यासाठी. आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.